सिंह. चला पाहू सिंह राशीचे ९ डिसेंबर मंगळवारचे दैनंदिन राशी भविष्य. आज तुमचे व्यक्तिमत्व आणि तुमच्या शब्दांची ताकद लोकांवर प्रभाव टाकेल. पारिवारिक गोष्टीत निर्णय घेण्याची जबाबदारी तुमच्यावरच येईल आणि तुम्ही ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडाल. तुमचे नेतृत्व गुण चांगल्या प्रकारे समोर येतील. कार्यक्षेत्रातही तुमच्या सूचनांना मान्यता मिळेल. तुमचा आत्मविश्वास उंचावेल आणि कामातील यश देईल. तथापि काही विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा क्षुल्लक प्रयत्न करतील, पण सूर्यदेवाचे मजबूत आशीर्वाद तुमचे रक्षण करतील. मुलांच्या करिअरबाबत विशेष लक्ष द्या. त्यांच्या प्रगतीसाठी तुमचा वेळ आणि मार्गदर्शन महत्त्वाचं ठरेल. तुमचा मूड दिवसभर बदलता राहू शकतो, म्हणून संवादात सौम्यता ठेवा. रागाच्या भावनेतून बोललेले शब्द मनांना दुखावू शकतात. पालकांची कृपा अडकलेले काम पूर्ण करून देईल आणि त्यातून समाधान लाभेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षांसाठी चांगल्या मार्गांचा शोध मिळेल. आजच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमुक चॅनलवर.